गाव कोणतं आहे दादा? परधाडे का माहिती आहे?
माहिती माहिती सेक्शन में आता है, माहिती सेक्शन में आता है.
हा जो आहे ब्लंट ट्रॉमा आहे, त्याला मार आहे. दुसरा जो याला पाय याला पण इंजुरी
मार कुठे लागलाय?
ऑल ओव्हर
ऑल ओव्हर फ्रॅक्चर वगैरे
याला सुचरिंग केले, टाके मारले मागे.
बस बस.
तो जो आहे त्याचा पायाचा फ्रॅक्चर, त्याला हातात आहे ते मॅनेजेबल आहे.
ओके. सगळे ते
आणि रेल्वे प्रशासन यांचा खर्च बिअर करणार नाही म्हणतो.
हा, ते- ते.
त्याच्यामुळे याला काही प्रॉब्लेम नाही. जे काही चांगलं करता येईल
विषय नाही.
आउट ऑफ
हो, गेले सगळे. डायरेक्ट येऊन गेले का? मॅडम येऊन गेले? मॅडम नाही आले का? कहाँ से हो?
सर, यूपी से सर.
कहाँ, कौन सा गाँव?
रानीपुर चौक.
कौन कौन था आपके साथ में?
मेरे साथ में मेरा जी, जीजा जी है.
है अभी आपके साथ में है यहाँ पे?
जी, यहाँ सामने खड़ा
वेरी गुड, चलो.
सर, मुझे प्यास लगा है थोड़ा.
हाँ. तेवढंच आहे.
ठीक है, थोड़ा स्वेलिंग कम होने के बाद में कर लेंगे, ज़्यादा नहीं, खाली हाथ को ही आपको
हाँ, बस बस सर, और कोई चिंता नहीं है। थोड़ा पानी सर घाटी सूख रहा है।
थोड़ा दवा दी है आपको, थोड़ा टाइम लगेगा। सलाइन चालू है आपको, उसमें से पानी जा ही रहा है, थोड़ा होने के थोड़ा जाएगा। हाँ,
एक्सरे अजून अंडर इन्व्हेस्टिगेशन, एक्सरे झाला कन्फर्मेशन.
नहीं ना, सोनोग्राफी वगैरह काय नाही
सध्या तरी सॉफ्ट आहे, इंजुरी काहीच नाही सर.
कहाँ से हो? हाँ? क्या नाम है?
साहब बोले कि वो ट्रेन में आग लग गया, तो इसलिए सब लोग जंजीर ऐचा जंजीर ऐचा तो ट्रेन रुकी। ट्रेन रुकी तो सब लोग नीचे कूदे, जैसे नीचे कूदे सब लोग पूरे आदमी। उसके बाद में उधर से ट्रेन आ गया तो उसी में आदमी चोटा गया। बहुत लोग उसमें दो चार आदमी तो मरे हुए हैं कायदे से।
आपने क्या देखा था वहाँ पे? कहाँ से कहाँ जा रहे थे आप?
हम लोग साहब लखनऊ से बम्बई जा रहे थे।
ट्रेन में आग लगी थी क्या सही में?
अब हम लोग हल्ला हुआ सर, हम देखा नहीं है। हल्ला हुआ कि ट्रेन में आग लग गया, आग लग गया, तो सब लोग भागे कि ट्रेन रुकाओ, जल्दी से उतर लिया जाए।
फिर कूद गए वो?
हाँ सर, कूद गए।
क्या सामने से ट्रेन आई क्या उधर से?
हाँ, सामने से, सामने से इधर बाजू से, जिधर हम लोग कूदे उधर ही ट्रेन आ गई साइड में, तो उसी में आदमी भागत तीगत चोट खा गया। कुछ लोग दो चार आदमी भी ख़त्म हो गए। सब बिल्कुल एकदम से छोटा छोटा बोटी बन गया है आदमी लोग का।
नाम क्या आपका?
मुलीम।
आप किसके साथ जा रहे थे?
इसी के साथ, अब्बू लाल के, बिलाल के साथ।
पूरा नाम बोलो आपका.
हमारा नाम मुलीम।
कहाँ से बैठे थे आप?
लखनऊ से।
कहाँ जा रहे थे?
बम्बई।
भाऊ, जो आज रेल्वे अपघात झालेला आहे त्या संदर्भामध्ये तुम्ही आज काय सांगू शकतात की आज जे जखमी आहे किंवा जे मृत्यू लोक आहेत त्यांना काय मदत मिळू शकते या संदर्भामध्ये?
अतिशय अतिशय दुर्दैवी घटना आज दुपारी साडेचार ते पावणे पाचच्या सुमारास या ठिकाणी घडली. पाचोरा, जळगाव जिल्ह्यामध्ये पाचोरा तालुक्यामध्ये खेडगाव आपल्या परधाड्या हडसणच्या मध्ये कर्नाटक एक्सप्रेस आणि पुष्पक एक्सप्रेस पुष्पक एक्सप्रेस येत होती. त्यात काहीतरी लोकांना असं वाटलं की पॅन्ट्रीमध्ये काहीतरी आग लागली, धूर निघतोय, त्याला लागून एक डबा होता आणि त्यातील लोकांनी चेन पुल केली आणि त्यातून त्यांनी पटापट खाली उड्या घेतल्या. एक वीस पंचवीस लोकांनी मला वाटतं खाली उतरले असतील आणि समोरून कर्नाटक एक्सप्रेस येत होती आणि त्यांना काही त्याचा अंदाज आला नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये ते ट्रेन खाली काही लोक तर अतिशय वाईट पद्धतीने चिरडले गेलेत. जवळपास मला वाटतं दहा ते अकरा जण कॅज्युअलिटी या ठिकाणी म्हणजे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि बारा चौदा पेशंट जे आहेत जवळपास हे या ठिकाणी जखमी झालेले आहेत. गंभीर जखमी आहेत काही नाही, फक्त फ्रॅक्चर झालेले आहेत. मी तर सर्वांना या ठिकाणी बघितलेलं आहे. अजून दुसऱ्या हॉस्पिटलला जाऊन पाच सहा पेशंट तिथे आहेत, इथे सहा सात पेशंट इथे आहेत डॉक्टर सागर गरुड यांच्या हॉस्पिटलमध्ये.
इलाज त्यांच्यावर सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं पूर्ण लक्ष ते बाहेर असले तरी त्यांचं या ठिकाणी आहे. माझं त्यांचं दोन तीन वेळा बोलणं झालेलं आहे सुरुवातीलाच आणि मृतांना त्यांनी सांगितलं की सगळ्यांची या ठिकाणी जे जखमी आहेत त्यांची काळजी घ्या, सगळा खर्च शासनाच्या वतीने या ठिकाणी आम्ही करू. हे बाहेर राज्यातले युपीतले आहेत, काही नेपाळचे आहेत अतिशय, आणि जनरल डब्यामध्ये होते, त्यातून यांनी उड्या घेतलेल्या आहेत. त्यांच्या म्हणण्यावर मी जे आहे त्यांनी सांगितलं. आणि जे मृत पावलेले आहेत मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की त्यांना सगळ्यांना पाच पाच लाख रुपये आपण या ठिकाणी घोषित करावेत. मी त्याप्रमाणे आताच गोष्ट की मृत पावलेले आहेत त्यांना मी पाच पाच लाख रुपये या ठिकाणी देऊ.
आणि जखमींना
जखमींना जे निकष आहेत त्याप्रमाणे मी त्यांनाही मदत करू, पण त्याचा इलाज जो आहे त्या इलाजाचा खर्च सुद्धा राज्य सरकार या ठिकाणी करेल असं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे.
उपचाराचा खर्च.
उपचाराचा खर्च देऊ, जे मृत पावलेले आहेत त्यांना प्रत्येकाला पाच पाच लाख रुपये त्यांच्या नातेवाईकांना आम्ही त्या ठिकाणी देऊ.
भाऊ, तुम्ही स्पॉटवर गेले, साधारणतः किती लोक तिथं मृत्यू पावलेले असं तुम्हाला कळाले?
नाही, आकडे वेगवेगळे येत होते. आधी टीव्हीवर तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे आकडे सांगितले जात होते, तर तो आकडा खूप मोठा होता काही चॅनलमधला, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते होते, पोलीसही त्या ठिकाणी होते, त्यांनी बारा ते चौदा जण असतील असा अंदाज प्रथमदर्शनी दर्शवलेला होता, सांगितलेलं होतं. एस पी मला म्हणले दहा ते बारा लोक आहेत आणि तेवढाच आकडा, तेवढी संख्या आता त्या ठिकाणी दहा ते अकरा कॅज्युअलिटीज त्या ठिकाणी झालेल्या आहेत.
हो, केंद्र स- सरकारतर्फे काही आपण मदतीसाठी प्रयत्न करणार आहोत.
निश्चित केंद्र सरकारकडून आता तो त्यांचा अधिकार आहे, तेही त्या ठिकाणी रेल्वे मंत्रालयाकडून त्या ठिकाणी ते जाहीर करतील.
स्मिताताई आहेत, स्मिताताईंनी.
आमच्या खासदार स्मिताताई या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. तर केंद्र सरकारी रेल्वे खातं जे आहे त्यांच्या मार्फत त्यांना निश्चित मदत दिली जाईल, त्यांच्या नातेवाईकांना मृतांच्या त्या ठिकाणी मदत दिली जाईल.
जो कंट्रोल रूम आहे तिथून जो जसं आपल्याला माहिती मिळाली, आपण इमिडिएटली त्याच्यामध्ये अ, आठ ॲम्ब्युलन्सेस त्या ठिकाणी डिस्पॅच केला. त्याच्याशिवाय अ, अग्निशमनचं वाहन असेल, गॅस कटर्स असेल, अ, पाणी अ, पिण्याचे पाणीची सुविधा असेल, या सगळे गोष्टी आपण इमिडिएटली त्या ठिकाणी डिस्पॅच केल्या. या डिस्पॅच झाल्यानंतर आपण प्रयत्न केला की कुठल्याही अ, परिस्थितीमध्ये म्हणजे सगळे जो इंजुर्ड आहे त्याला बेस्ट ट्रीटमेंट, जो गोल्डन आवर आपण म्हणतो, ते बेस्ट ट्रीटमेंट त्याला मिळायला पाहिजे. तो या बेस्ट ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आणि अ, आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट साडेसहापर्यंत त्या ठिकाणी जो बी परिस्थिती होती ते क्लिअर करण्यात आला. उपविभागीय अधिकारी जो आहे त्या ठिकाणी इन्सिडेंट कमांडर म्हणून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आली आणि ते त्या जागेवर होते आणि त्या ठिकाणी जो बी एमर्जन्सी रिस्पॉन्स आहे, ॲम्ब्युलन्सेस असेल, हे सगळे कॉर्डिनेशन असेल, त्यांनी पूर्णतः मदत त्या ठिकाणी करून अ, अ, या अ, हे काम करण्यात आलं. रेल्वे विभागाकडून दोन त्यांचे जो रिलीफ व्हेकल्स असतो ते मनमाडकडून एक निघाली आणि भुसावळकडून एक निघाली आणि या पद्धतीमध्ये पूर्ण काम या ठिकाणी पूर्ण करण्यात आलं. आता अ, ट्रेनचा जो म्हणजे जो स्पॉट आहे तिथून पूर्ण क्लिअर करून त्याच्यानंतर प्रांत अधिकारी तिथून बाहेर पडले. अ, डिस्ट्रिक्ट लेवलवर कंट्रोल रूमची स्थापना करण्यात आली. विभिन्न मल्टी एजन्सी कॉर्डिनेशन जो आहे, पोलीस विभाग असतील, आपत्ती व्यवस्थापन असतील, रेल्वे असतील, अ, अग्निशमन विभाग असतील, या सगळ्या विभागाचे हॉस्पिटल्स असतील, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असतील, या सगळ्या विभागाला आपण ॲक्टिवेट केलं आणि त्याच्यानंतर औषध उपचार आपण या ठिकाणी सुरू केला. सिव्हिल सर्जन आता यांना भेटणार आहे आणि अ, पुढील काय निर्णय ते घेणार.
Thank you thank you.